मी अरुण घोडके, Shivchintan. इतिहास अभ्यासल्यामुळे अनेक बाबींचा उपयोग होतो. एक, इतिहासाने तत्वबोध होतो. दोन, इतिहासाने आकलन शक्ती वाढते. तीन, इतिहासाने विषयाच्या ज्ञानात भर पडते. चार, इतिहासाने वेळ, काळ, समाज यांची जाण निर्माण होते. पाच, इतिहासाने च्या वाचनामुळे वाचकाच्या ठिकाणी मूल्य जोपासना होते. सहा, इतिहासाच्या वाचनाने ज्ञानाच्या कक्षा रुंदावतात. सात, इतिहासाच्या वाचनामुळे दुसऱ्याच्या मतांची कदर निर्माण होते. आठ, इतिहासाने सहनशक्ती वाढते. नऊ, इतिहासाने प्रागतिक दृष्टिकोन तयार होतो. दहा, इतिहासाने वादग्रस्त प्रश्न हाताळता येतात. अकरा, इतिहासाने धर्मातीत दृष्टिकोन तयार होतो. बारा, इतिहासाने राष्ट्रवादाचा विकास होतो. याचा अर्थ असा, इतिहासाच्या वाचनाने स्वतःच्या राष्ट्राबद्दल प्रेम, आस्था व स्वाभिमान निर्माण होतो. भूतकाळातील आपल्याच पूर्वजांनी राष्ट्रासाठी केलेला त्याग वाचल्यानंतर आपल्याला आपल्यातील उणिवांची जाणीव निर्माण होते. या जाणीवेतून तुझसाठी मरण ते जनन, तुझ विन जनन ते मरण ही श्रेष्ठ राष्ट्रवादाची भावना निर्माण होते. इतिहासाच्या अभ्यासकाने मनोरंजन होते, स्मरणशक्ती वाढते, चिकित्सक बुद्धी जागृत होते. इतकेच नव्हे तर उत्तम नागरिक होण्यास आवश्यक असणाऱ्या सर्व गुणांचा विकास होतो. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.